नमस्कार मित्रांनो, मी Mahesh Ahirrao माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करतो. पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस चालू आहे आता. आज दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. पावसाळ्यात पावसामध्येच हा व्हिडिओ काढतोय. बागेत आलो तो आणि काही शेतकरी पण आलेले आहेत शिवार फेरीसाठी, ती शिवार फेरी पण करतोय. म्हटलं चला एक छोटासा ब्लॉग बनवूया. बघा मित्रांनो, पावसाळ्याचे दिवस आहेत आणि पावसामध्ये आज संपूर्ण भारतामध्ये कुठेच आंबे नाही आहेत. आपण साडेतीन हजार झाडं लावलेले आहेत आणि प्रत्येक आंब्यावरती आंबे आहेत. तर हा ब्लॉग बघा आणि तुम्हाला पण जर झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क करू शकता. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. धन्यवाद. बघा मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं पावसाळ्याचे दिवस आहेत, पाऊस चालू आहे आणि आंब्याला आंबे आहेत. या ठिकाणी जर बघितलं तर बहार पण लागतोय. आता इथे जर बघितलं मित्रांनो, शेजारच्या आंब्याला मोठमोठे आंबे आहेत बघा, आणि इकडच्या आंब्याला लगेच नवीन कळ्या लागून आता सेटिंग होते आणि त्याच्या शेजारच्या या वरच्या फांदीला बहार पण लागलेला आहे. म्हणजे एकाच झाडाला बहार पण आहे आणि कैऱ्या बघा किती, इथे तीन आणि तिकडच्या पाच, पाच आणि तीन आठ कैऱ्या इथेच लागलेल्या आहेत. त्यामुळे आणि त्याच्या शेजारचा आंबा त्याला तीन कैऱ्या लागलेल्या आहेत, वरती एक दोन आणि ही एक तीन. तर तुम्ही पण असाच हा आंबा लावा, म्हणजे काय होतं की आपल्याला ऑफ सीझन मध्ये पण आंब्याला आंबे येतात. आज या ठिकाणी जर बघितलं तर भरपूर पाऊस चालू आहे आणि आंब्याला आंबे आहेत. पावसाळ्यामध्ये फळमाशीचा अटॅक होतो, त्यामुळे आपण काही झाडांवरती, या पण झाडांवर आपण आता लावणारच आहोत. इकडे जर पुढे पण बघितलं, हे बघा झूम करून दाखवतो, तर भरपूर प्रमाणामध्ये आपण वॉटर रेसिस्टन्स असलेली ही पिशवी लावलेली आहे आंब्याच्या झाडांना. आणि त्याच्या शेजारीच हा आपला सदाबहार पेरूचा प्लॉट आहे आणि जबरदस्त प्रमाणामध्ये त्याला पेरू लागलेले आहेत. प्रत्येक झाडावरती शंभर शंभर सव्वाशे दीडशेच्या आसपास फॉर्म पिशवी लावलेली आहे आपण. मिश्र फ्रूट फार्मिंग मध्ये आपण पेरू आणि आंबा एकत्र लावतो. बरेच लोक शेतकरी पण काही मुलं म्हणजे त्यांचे फॅमिली मेंबर्स आहे नोकरी करण्यासाठी किंवा बिझनेस करण्यासाठी शेतात शहरात जातात. तुम्हाला जर तुमचा बाग किंवा तुमची शेती डेव्हलप करून पाहिजे असेल तर तुम्ही नक्की आमच्याशी संपर्क साधा. हे बघा मित्रांनो, जबरदस्त माल लागलेला आहे बघा.
बघा मित्रांनो, प्रत्येक झाडाला चार चार पाच पाच आठ आठ नऊ नऊ कैऱ्या लागलेल्या आहेत. त्यामुळे अशी शेती करा, शाश्वत शेती, शाश्वत शेती, शाश्वत उत्पन्न. हे बघा, जबरदस्त आंबे आहेत. आणि आता पुण्यावरून काही शेतकरी आलेले होते. आज गणपतीचा शेवटचा दिवस आहे विसर्जनाचा, आणि नंतर चतुर्थी आहे. तुम्हाला सर्वांना गणपती बाप्पाच्या हार्दिक शुभेच्छा. बाउंड्री लाईनला असे मोहगणीचे झाडं लावा, जेणेकरून तेही तुम्हाला दर दहा दहा वर्षांनी ते पण तुम्हाला वेगळे उत्पन्न मिळेल. हे बघा, जबरदस्त ऑफ सीझनला येत असल्यामुळे आता सहाशे रुपये किलो आंबा मागून झाला आमच्याकडे, आम्ही दिला नाही का. दिवाळीमध्ये हार्वेस्टिंग होणारा हा आंबा जवळपास खूप चांगला रेट मिळतो. धन्यवाद व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल. हे बघा मित्रांनो, आपण आता हा सदाबहार पेरू आणि झेन आंब्याचा जो एकत्र मिश्र फ्रूट फार्मिंगचा प्लॉट आहे, या प्लॉटमध्ये आपण आता आलोय. म्हटलं चला तो तो प्लॉट तर आपण दाखवलेलाच आहे, पण हा पण प्लॉट तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, नारळाचं झाड आहे, त्याच्या शेजारी इकडच्या बाजूला आंब पेरूचा पेरूची लाईन आहे आणि इकडच्या बाजूला पूर्ण आंब्याची लाईन आहे. आंबा जर बघितला तिकडे पण तुम्हाला शेवटपर्यंत दाखवतो. हे बघा, आंब्याला आंबे लागलेले आहेत. आणि अशी शेती करा मित्रांनो. हे बघा, आंब्याला आंबे लागलेले आहेत. आणि त्याच्या शेजारची झाडे, त्याच्या शेजारचेच पेरूचे झाडं, त्यांना कळ्या पण लागलेल्या आहेत. नवीन फंपिशवी लावलेली आहे. आंबा हार्वेस्टिंगला येतोय बघा. ह्या झाडाला बघा किती आंबे आहेत. इकडच्या बाजूला दोन आहेत, इकडे दोन आणि वरती दोन, पाच ते सहा कैऱ्या. या झाडाला पण दोन तीन कैऱ्या. त्याच्या शेजारच्या झाडांना बघा, प्रत्येक झाडाला दोन दोन तीन तीन कैऱ्या ऑफ सीझन मध्ये येत आहेत. जबरदस्त माल. आणि पेरूला पेरू. हे बघा इकडं. तुम्हाला अशीच सदाबहार पेरूची आणि जपानी झेन आंब्याची लागवड करायची असेल तर तुम्ही माझ्याशी नक्की संपर्क करा. माझा मोबाईल नंबर आहे त्र्याऐंशी नव्वद झिरो सहा नव्वद अठ्ठावन्न. हे बघा, छोटे छोटे झाडं आहेत, झाडं मोडून पडलेत. पेरूला पेरू आहेत, सुपारीच्या आकाराचे फळं आहेत, लिंबूच्या आकाराचे फळं आहेत. आणि आता हार्वेस्टिंगला पण माल आलेला आहे. धन्यवाद.